एकवीस ते चोवीसपर्यंत दौरा आहे, त्यामुळं आज सुट्टी घेतली. उद्या सकाळपासून दौरा सुरू होणार. चार जूनला उपोषण सुरू होणार आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि ते घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाही. आंतरवालीत चार जूनला सकाळी नऊ वाजता दहा वाजता आमरण उपोषण सुरू होईल.
बरं. चार जूनला निकाल पण आहे. एकीकडे गुलाल उधळला जाईल आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमचं उपोषणही सुरू केलेलं असेल. अनेकांना असं वाटतं की त्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच उलथापालथी सुद्धा होणार आहेत आणि त्या दिवशी तुमचं उपोषण सुद्धा असणार आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, ते चालूच असतं त्यांचं. ते ते बारा महिने ते पिढ्याना फार तेच आहे, उलथा पालथी हे ते. आम्हाला त्या गुलाला थोडा आनंद आहे. कोणी पडला काय आणि कोणी निवडून आला काय, आम्हाला आमच्या आरक्षणाच्या गुलालात आनंद आहे मराठ्यांना आणि तो तो गुलाल आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आमचे लेकरं मोठे झाले पाहिजे, समाज मोठा झाला पाहिजे, आरक्षण मिळून द्यायचं, त्या गुलालात आमचा आनंद असणार आहे. यांच्या या गुलालात आम्हाला काय आनंद आहे. त्यामुळं आम्ही ही तारीख ती साडेतीन महिन्यापूर्वी डिक्लेअर केली, चार जूनची, आज नाही केली. आणि आपण सगळे पत्रकार बंधू त्याला साक्षीदार आहेत. त्यामुळं चार जूनला आमरण उपोषण होणारच कुठल्या परिस्थितीत. त्यांचं काय, त्यांचं त्यांचं तिकडं निकालाचं चालू राहील. त्यांच्या ह्याच्यात आम्हाला काय मराठ्यांना रस आहे, आमच्या आमचं काय होणार आहे त्यात भलं? आमच्या गोरगरीब महाराष्ट्रातल्या करोडो मराठ्यांचं काय भलं होणार आहे? त्यामुळे आम्ही आमच्या लेकरासाठी सगळे महाराष्ट्रातले मराठी आंतरवालीत झुंजणार आहेत न्यायासाठी. हे शांततेचं युद्ध आहे, शांततेत सुरू आहे. आम्ही हमेशाच आंदोलन शांततेत करतो आणि मिळवणार.
आत्ताच्या ह्या नेमक्या मागण्या काय काय असणार आहेत, सरकारला अल्टिमेटम काय असणार आहे?
मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करायचा आहे. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी त्यांनी करायची. ज्या केसेस मागं घ्यायच्या ठरलेल्या आहेत त्याही घ्यायच्या. हैदराबादचं गॅजेट लागू करायचं. शिंदे समितीला पण एक वर्षाची मुदत वाढ द्यायची. हे एकूण मागण्या सरकारला जे माहिती आहेत ते सगळ्या आहेत, त्या पूर्वीचेच आहेत, नवीन मागणी काय नाही. त्याचसाठी आम्हाला नऊ महिने झुंजावं लागले. त्यानंतर आंदोलनाला नऊ महिने होते. आता सगळा मराठा आम्हाला आनंद आहे कोणाच्या निकालात किंवा कोणाच्या निवडणुकीत नाही. त्यांचा गुलाल डोक्यात घेऊन आमच्या पोरांना का फाशी घ्यायला लावता का? त्यांचं सुरूच राहील. त्यामुळं आम्ही आमचा गुलाल उधळण्यासाठी चार जूनला महाराष्ट्रातले मराठी स्वतःच्या लेकरासाठी आंतरवलीत लढणार आहे.
काही इशारा, काही अल्टिमेटम सरकारला?
सहा जूनपर्यंत द्यावं त्यांनी, बोलल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी करावं. सहा जूनपर्यंत द्यावं, नसता हे आंदोलन बंद नाही होणार आणि कठोर आमरण उपोषण असणार, कठोर.
सरकारला आपलं जनतेला काय आवाहन कराल तुमच्या उपोषणासाठी ह्या दरम्यानच्या कालावधीत?
मी त्यांच्या लेकरांसाठी लढतोय. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत, नोकऱ्याला लागले पाहिजेत, शिक्षणात त्यांना सवलती मिळाल्या पाहिजेत. आता जूनमध्ये ॲडमिशन सुरू होते, त्याच्या आत हे जर सगळं लागू झालं तर माझ्या मराठ्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हेच आव्हान आहे की आपल्या लेकरासाठी वेळ द्यायचं शिकायचं आहे. ही काय येते जाते, निवडणूक येत्यान जात्यान, कुणी पडन निवडून येईन, आपल्या त्यात काय रस नाही आणि त्याच्यात कोणी इंटरेस्ट घेऊ नका. मागं समाजाने घेतलेलं नाही, इथून पुढं पण घेऊ नका. आपलं आपलं आरक्षणाचं बघा, आपल्या आईबापाचं स्वप्न असतं आपलं लेकरू मोठं झालं पाहिजे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चार जूनला अंतरवाली सराटीत आमरण उपोषण आहे. आपला मराठ्यांनी सगळी तिथं शक्ती वापरावी, मला पाठबळ सगळ्यांनी आशीर्वाद द्यावं. आपले लेकरं आपल्याला मोठे करायचे, त्याच्याकडे सगळ्यांनी ध्यान द्यायचं, बाकीच्या गोष्टीकडं शून्य लक्ष द्यायचं, बाकीच्या गोष्टीला महत्त्व द्यायचं.